भारतात अनेक प्रकारच्या साड्या आहेत आणि प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे आणि काही अशा प्रसिद्ध साड्या आहेत ज्या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. या प्रसिद्ध साड्यांपैकी एक साडी म्हणजे माहेश्वरी साडी. सध्या अशा नवीन रंगाच्या माहेश्वरी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मध्य प्रदेशातील माहेश्वर या शहरात या साड्या तयार केल्या जातात. पूर्वी या साड्या फक्त गडद कलरमध्ये तयार केल्या जायच्या. त्यामध्ये जांभळा, लाल, हिरवा, काळा असे कलर असायचे. पण आता या साड्या हलक्या आणि फिक्या रंगामध्ये पाहायला मिळतात आणि या माहेश्वरी साडीचा पदर विशेष प्रकारे विणलेला असतो. अशा साड्यांची किंमत तीन ते चार हजारांच्या दरम्यान असते. या साडीमध्ये रेशीम आणि सुती धाग्यांचा वापर केला जातो. या साड्या अतिशय सॉफ्ट फॅब्रिकमध्ये असतात, हलक्या फुलक्या असतात आणि आरामदायी असतात. त्यामुळे ही साडी तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये अगदी सहज कॅरी करू शकता. या साड्या प्युअर सिल्क, सिल्क कॉटन आणि कॉटन कॉटन असे प्रकार उपलब्ध असतात. पारंपरिक वारसा आणि आधुनिक डिझाईनची जोड असलेल्या या साड्या आजही तितक्याच ट्रेंडमध्ये आहेत. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये पैठणी साडी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे माहेश्वरी साड्यांना देखील सध्या खूप मागणी आहे. खास प्रसंगी नेसण्यासाठी तसेच ऑफिसमध्ये नेसण्यासाठी अशा माहेश्वरी साड्यांचा वापर केला जातो आणि आता या साड्या सिंगल कलर प्रमाणेच कलर कॉम्बिनेशनमध्ये देखील पाहायला मिळतात. सुती आणि रेशमी धाग्यांचे मिश्रण करून विणलेली ही साडी कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही सहज नेसू शकता, खूप सुंदर दिसते. गर्भरेशमी माहेश्वरी साडी फक्त रेशमी धाग्यांचा वापर करून विणली जाते, तर निमरेशमी माहेश्वरी साडी ही कॉटन आणि रेशमी धाग्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवली जाते. जर तुमच्याकडे माहेश्वरी साडी नसेल तर तुम्ही साडी नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.